सामाजिक हितासाठी आचार्यश्रींच्या विचारांचे चिंतन होणे आवश्यक. पूज्य जिनसेन भट्टारक आचार्य श्री शांतिसागर महाराज आचार्यत्व शताब्दी संगोष्ठी. आगम ग्रंथामध्ये आणि पूर्वाचार्यांनी सांगितलेल्या परंपरेचे पालन केल्यास समाजामध्ये एकी निर्माण होईल. पूजा पद्धती आदीबाबत नाहक वाद न होता समाजहित साध्य होईल अशी भावना नांदणी मठाचे स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजींनी मांडली. दक्षिण भारत जैन सभेने आयोजित केलेल्या सांगली येथील विष्णुदास भावे नाट्य मंदिरात प्रथमाचार्य परमपूज्य 108 श्री शांतिसागरजी महाराज आचार्यत्व पदरोहण शताब्दी महोत्सव वर्षानिमित्त संगोष्ठी संपन्न झाले. यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष रावसाहेब पाटील हे होते. व्यासपीठावर श्री उपाध्यक्ष भालचंद्र पाटील, चेअरमन रावसाहेब पाटील, शताब्दी समिती सांगली विभागाचे अध्यक्ष शशिकांत राजेबा, खजिनदार संजय शेटे, सहखजिनदार अरविंद मजलेकर, ट्रस्टी जयपाल चिंचवाडे, महामंत्री प्राध्यापक NT Birnale व सौ कमल मिंचे, माजी केंद्रीय उपाध्यक्ष प्राध्यापक DA Patil होते. अध्यक्षीय मार्गदर्शनामध्ये रावसाहेब पाटील यांनी समाजातील विविध घटनांचा मागोवा घेत देवी देवता, मुनिवर्ग, मठसंस्था, पूजा पद्धती इत्यादीविषयी उत्तर व दक्षिण भारतामध्ये मतमतांतरे आहेत. समाजासमोर अनेक प्रश्न, समाजसंस्थेची व घटकांची कोंडी होत असून याबाबत एक वाक्यता होण्यासाठी समाजातील तज्ज्ञ मंडळींनी व मठसंस्था मिळून निर्णय घ्यावा अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली. यावेळी भट्टारक जिनसेन महास्वामीजी म्हणाले की प्रत्येक जिन मंदिरामध्ये योग्य नियमावली व्हावी. ट्रस्टींनी आणि श्रावकांनी सजग होऊन पूर्वाचार्यांनी सांगितलेल्या विचारावर चिंतन व आगमोक्त ग्रंथाचे स्वाध्याय जरूर करावेत असेही त्यांनी यावेळी आवाहन केले. यावर जरूर विचार मंथन होत आहे ही बाब चांगली असून त्यातून समाजाचे व्यापक हित होईल ही अपेक्षा आपण सर्वांनी करूया.
यावेळी मुख्य महामंत्री डॉक्टर अजित पाटील यांनी आचार्यपदाचे श्रेष्ठत्व व आचारत्व शताब्दी समिती समन्वयक डॉक्टर चंद्रकांत चौगुले यांनी आचार्यश्रींचे जीवन दर्शन या विषयावर सविस्तर संवाद साधला. शताब्दी समितीचे अध्यक्ष शशिकांत राजोबा यांनी स्वागत केले, तर प्राध्यापक ND Birnale यांनी आभार मानले. सविद्र पाटील व प्रदीप मगदूम यांनी निवेदन केले.